सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून स्वच्छ सर्वेक्षण आणि माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत आज आमराई सांगली येथे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्याची कार्यशाळा संपन्न झाली. आयुक्त शुभम गुप्ता यांनीही या कार्यशाळेत सहभाग घेत गणेश मूर्ती तयार केली. मूर्ती तयार करण्याचा आनंद घेतला. या कार्यशाळेत महापालिका क्षेत्रातील चारशेहून अधिक पर्यावरणप्रेमी गणेश भक्त सहभागी झाले होते. उपायुक्त वैभव साबळे यांच्या नियोजनानुसार ही कार्यशाळा संपन्न झाली. प्रत्येक वर्षी महापालिका प्रशासनाकडून गणेशोत्सव पर्यावरणपूरक साजरा व्हावा या उद्देशाने शाडूच्या मातीपासून गणेशमूर्ती बनवण्याची कार्यशाळा आयोजित केली जाते. यासाठी शाडूच्या मूर्ती बनवणाऱ्या मूर्तिकार वंदना सेवलकर यांच्या माध्यमातून सर्वांना गणेश मूर्ती कशा बनवायच्या याचे प्रशिक्षण या कार्यशाळेत दिले जाते. महापालिकेकडून सलग तिसऱ्या वर्षी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. आमराईमध्ये सकाळी नऊ वाजता या कार्यशाळेला सुरुवात झाली. यामध्ये सांगली, मिरज आणि कुपवाड शहरातील अनेक गणेश भक्त, नागरिक, शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांनी सहभाग घेतला होता. या तीन तासाच्या कार्यशाळेत एकूण चार चारशेहून अधिक गणेश भक्त सहभागी झाले होते. या सर्वांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार केल्या आहेत. यावेळी आयुक्त शुभम गुप्ता यांनीही कार्यशाळेला भेट देत सर्वांचे कौतुक केले. तसेच आयुक्त शुभम गुप्ता यांनीही या कार्यशाळेत सहभागी होत स्वतः गणेश मूर्ती बनवली. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, महापालिकेचे स्वच्छ सर्वेक्षण आणि माझी वसुंधरा अभियानचे ब्रँड अँबेसेडर दीपक चव्हाण हे उपस्थित होते. या कार्यशाळेचे संयोजन मनपाच्या शहर समन्वयक अधिकारी वर्षाराणी चव्हाण, राकेश धाईंजे, ऋषिकेश डुबल, शिवम शिंदे आदींनी केले. यावेळी दीपक चव्हाण यांच्या गणेश भक्तिपर कार्यक्रमाचा कार्यक्रम संपन्न झाला.
हॅलो, नमस्कार. मी कल्याणी कुलकर्णी, एकशे चार माय एफ एम रेडिओ स्टेशन. अ, गेले तीन वर्ष मी सलग अ, या आपल्या वर्कशॉपला येत आहे महापालिकेच्या आणि खूप छान वाटतं, खूप आनंद येतो, एक अ, मजा वाटते आणि अ, इथली कार्यशाळा खूप छान असते. Thank you so much महापालिका. असेच भरपूर वर्कशॉप कंडक्ट करत राहा आणि छान असाच प्रतिसाद मिळू दे. Thank you.
नाव सांगा.
माझं नाव सचिन परांजपे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त गुप्ता साहेबांनी जो काही उपक्रम आता राबवलेला आहे, लहान मुलांना त्याच्यातनं कलेची एक आवड निर्माण होते. मातीमध्ये हात घालायला शिकायला पाहिजे मुलांनी आणि त्याच्यामुळं एक मूर्ती बनते गणपतीची. ही आवड निर्माण झाली तर ते मुलांना त्याच्यात एक गोडा गोडी निर्माण होते, कला चांगली घडते त्याच्यात. उपक्रम खूप चांगला आहे. फक्त एकच अपेक्षा होती की एक पंधरा ते वीस दिवस गणपतीच्या अगोदर ही उपक्रम जर का घेतला असता तर बरीच मुलं याच्यात सहभागी झाली असती आणि शक्यतो शनिवार आणि रविवार जर का घेतलं तर ते जास्त कन्व्हिनियंट होऊन जाईल.
पुढ पुढच्या.
पुढल्या वर्षी नक्की याचा विचार आयुक्त साहेबांनी करावा. आम्ही स्व स्व म्हणजे स्वतः उपक्रमात सहभागी व्हायला मी तयार आहे.
खरं तर आज महापालिकेनं हे केलं म्हणून आम्हाला मूर्ती करता आली, त्याच्यामुळे मी महापालिकेचे आभार मानते.
बरं.
त्याच्यामुळे मला इतकी छान मूर्ती करता आली, त्यांना मी धन्यवाद.
किती वेळ लागला बाळा करायला तुला?
तर खरं तर मला जास्त वेळ लागला आणि अजून थोडं मला बनवायचं आहे. Thank you.
नाव वैष्णवी कासले पाटोळे. मी पहिल्यांदाच ही मूर्ती बनवली महानगरपालिकेकडून. मी महानगरपालिकेचे धन्यवाद मानते.
कुठल्या अ, याची मूर्ती बनवलेली आहेस तू?
मी केस किशोर करिअर पॉईंट अकॅडमीमधून आली आहे आणि मी एक तासामध्ये बनवली.
कुठल्या रूपातले आहे?
शा पुणेरी गणपती बनवलेला आहे.
बरं, किती वेळ लागला तुला हे सगळं करायला?
एक तास.
आनंद वाटला तुला हे सगळं?
हो, खूप छान वाटलं.
माझे नाव आरुषी आहे. मला खरं तर गणपती मूर्ती बनवायला येत नव्हती. खरं कशी काय आली ते त्या टीचरांना माहिती, त्यांचं बघूनच मी केले. त्यामुळे सो तसं तर मला अजून करायचं आहे, खूप वेळ लागला.
किती वेळात केलीस तू?
Thank you.